नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शनिवारी नऊ ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून शिरपूर तालुक्यातील जळोद येथील अनुदानित आदिवासी आश्रमशाळा बनावट कागदपत्रांच्या आधारे स्थलांतरित केल्याचा आरोप करत शेकडो आदिवासी बांधवांनी धुळे येथील आदिवासी प्रकल्प कार्यालयावर मोर्चा काढला.
मी बाळू सोमा शिंदे, अ, ग्रामपंचायत जळोद, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, अ, जळोद गावाहून आले. आदिवासी आश्रमशाळेचं चुकीच्या कागदपत्रांच्या आधारे स्थलांतर करण्यात आलं, या विरोधात आम्ही सर्व ग्रामस्थ इथं आलो आहे. आमच्या प्रमुख तीन मागण्या आहेत. ज्या संस्थेने चुकीचे कागदपत्र दाखवून स्थलांतर केलं आहे त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. ज्या मुख्याध्यापकांनी अ, चुकीची माहिती दिली, चुकीचे कागद दिलं, त्यांच्यावर सुद्धा निलंबनाची मागणी क- अ, निलंबन क- तात्काळ करण्यात यावं आणि स्थलांतर हे तात्काळ रोखण्यात. तीनच मागण्या आमच्या आहेत. संस्थेची मान्यता रद्द, म- मुख्याध्यापकांचं निलंबित आणि तिसरी मागणी स्थलांतर रोखण्यात यावे. तीनच प्रमुख आमच्या मागण्या आहेत. या मागण्या जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलत नाही आणि शांततेत आम्ही आंदोलन करू.
अ, शासनाचा शासन निर्णय त्या शाळेच्या बाबतीत झालेला होता. अ, अ, स्थलांतरास शासनाने मान्यता दिली होती, परंतु अद्याप अ, शाळा त्या ठिकाणी स्थलांतर झालेली नाही दुसऱ्या ठिकाणी. आणि त्याच्या बाबतीत गावकऱ्यांनी आपल्याकडं अ, निवेदन दिलेलं होतं आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही एक चौकशी समिती आमच्या स्तरावरून नेमलेली आहे आणि त्या चौकशीच्या समितीच्या अहवालाच्या अधीन राहून आम्ही सदर संस्थेला अ, जोपर्यंत वरिष्ठ स्तरावरून याचा निर्णय होणार नाही तोपर्यंत श संस्था स्थलांतर करू नये असं या चर्चेमध्ये अ, निवेदन करताना आश्वासन दिलं आणि त्या बाबतीत त्यांना पत्र दिलेलं आहे.
शासनाने जो काही स्थलांतर करण्याचा आदेश दिला होता, या आपल्या पत्राच्या आधारेच दिला असेल ना?
पण अ, त्याच्या बाबतीत अ, आपले जे शिक्षण विस्तार अधिकारी असतात त्यांचे रिपोर्ट जे आम्ही बघतोय चौकशी समितीमध्ये ते पण घेतलेले आहे आणि त्याच्यानुसार कारवाई होणार.
त्यावेळेस आपण काही त्या
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.